नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रात महाभरतीच्या जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहितीच आहे की जल व मृदसंधारण विभाग, आरोग्य विभाग, त्यानंतर वेगवेगळे विभाग जसे की आरोग्य कृषी सेवक या पदांसाठी सुद्धा जाहिरात आलेली आहे. या जाहिरात ज्या आहेत त्या महाभरतीचा भाग आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या जाहिरातींबरोबरच अशा जाहिराती येत आहेत ज्यांच्याकडे तुमचे लक्ष नसेल, अशा जाहिरातींचा आज आपण आढावा घेणार आहोत. नक्कीच महाभरतीबरोबर तुम्ही या पदांसाठी सुद्धा तयारी करू शकता. नक्कीच या जाहिराती जशा मिस झाल्या असतील तुमच्याकडून, त्यासाठीच मी हा व्हिडिओ संपूर्ण घेऊन आलेलो आहे. नक्कीच भरपूर जाहिरातींचा आपण यामध्ये आढावा घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला काय क्वालिफिकेशन पाहिजे याचं शॉर्टमध्ये मी इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याचबरोबर त्या वेबसाईटची लिंक देणार आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळी माहिती नंतर घेऊ शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन्स सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, पहिली जाहिरात जी आहे ती MSPSC अर्थात महाराष्ट्र राज्य police housing and warehouse corporation लिमिटेडमधून आलेली आहे. कालच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये बघा टोटल 10 जागा आहेत. जागा कमी आहेत तरीसुद्धा तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्या बघा पदाचे नाव कोणकोणती पदे आहेत. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या 4 जागा आहेत, त्याचबरोबर डेप्युटी इंजिनियरच्या 4 जागा आहेत, त्यानंतर ज्युनियर इंजिनियरच्या 2 जागा आहेत. अशा टोटल 10 जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. क्वालिफिकेशन काय पाहिजे बघा तुम्हाला, पद क्रमांक 1 साठी BE BTech किंवा BE सिव्हिलमध्ये, त्याचबरोबर 15 वर्षाचा अनुभव तुम्हाला हवा आहे. त्यानंतर बघा पद क्रमांक 2 साठी सिव्हिल इंजिनिअरिंग ह्याच्यासाठी सुद्धा हवा आहे, तसेच पदवी व 7 वर्ष अनुभव, त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा व 15 वर्ष अनुभव यापैकी एक असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक 3 साठी बघा सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी व 1 वर्ष अनुभव किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा व 3 वर्ष अनुभव असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. कालच आलेली जाहिरात आहे बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य police housing and warehouse corporation लिमिटेडमधली. याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला http://mspsc.org/ या वेबसाईटवर जाऊन मिळेल. नक्की तुम्हाला यासाठी क्वालिफाय असाल तुम्ही तर नक्की जाऊन इन्फॉर्मेशन घ्या व अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा दुसरी जाहिरात मित्रांनो जी होत आहे ती SMC अर्थात सोलापूर महानगरपालिकेमध्ये मिडवाईफ अर्थात नर्स या पदांसाठी होत आहे. मला अनेक जणांनी कमेंट करून विचारलेलं नर्स या पदांची भरती कधी होणार आहे, तर नक्कीच मित्रांनो ही जी भरती होत आहे ती सोलापूर महानगरपालिकेमध्ये होत आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. टोटल 30 जागा आहेत बघा, जागा ज्या आहेत त्या चांगल्या आहेत, 30 जागांसाठी भरती होत आहे. पदाचे नाव बघा मिडवाईफ ANM, total याच्या 15 जागा आहेत. त्यानंतर मिडवाईफ GNM याच्या टोटल 15 जागा आहेत, तशा 30 जागांसाठी भरती होत आहे. शैक्षणिक पात्रता बघा पद क्रमांक 1 साठी 10वी उत्तीर्ण, त्याच्याबरोबर ANM course असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 2 साठी 12वी उत्तीर्ण व यासाठी GNM course आवश्यक असणे, कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
याची संपूर्ण माहिती http://www.solapurcorporation.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुम्ही जाऊन ती माहिती चेक करू शकता व तुम्हाला जर या पदासाठी अप्लाय करायचं असेल तर नक्की करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, तिसरी जी जाहिरात आहे ती सेंट्रल रेल्वेमध्ये होणाऱ्या भरतीसाठी, मध्य रेल्वेत जी 90 जागांसाठी भरती होत आहे त्याच्यासाठी आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे ही भरती महाराष्ट्रासाठी फक्त आहे मित्रांनो, त्यामुळे अप्लाय कोणीही करू शकतं, परंतु जॉब जे लोकेशन आहे ते महाराष्ट्र असणार आहे, त्यामुळेच मी तुम्हाला याची माहिती देत आहे. टोटल ज्या जागा आहेत त्या 90 जागा आहेत. पदाचे नाव बघा, डेटा एंट्री ऑपरेटर किंवा कार्यकारी सहाय्यक आणि डिजिटल ऑफिस सहाय्यक ही एकाच पदासाठी ही तीन वेगवेगळी नाव आहेत. या पदासाठी ही भरती होत आहे. ठिकाण बघा, मुंबई आणि भुसावळ अशी दोन जी ठिकाण आहेत त्या ठिकाणासाठी ही भरती होत आहे. यामध्ये मुंबईच्या ओपनसाठी 39 तर भुसावळच्या 6, SCसाठी 12 तर भुसावळमध्ये 2, STसाठी मुंबईच्या 6 जागा राखीव आहेत तर भुसावळमध्ये 1, OBCसाठी 21 जागा मुंबईच्या राखीव आहेत तर भुसावळमध्ये 3, अशा टोटल 78 व 12 जागांसाठी 90 जागांसाठी ही भरती होत आहे. यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, संगणक अनुप्रयोग, त्याबरोबर माहिती तंत्रज्ञान IT किंवा संगणक विज्ञान पदवी असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. http://www.centralindianrailways.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला याबाबतची संपूर्ण माहिती मिळू शकते. त्यानंतर बघा, ठाणे महानगरपालिकेत चालू असलेल्या भरतीबरोबर कबड्डी खेळाडू या पदांसाठी भरती होत आहे. म्हणजे जे स्पोर्ट्स कोटातून अप्लाय करू शकतात त्यांच्यासाठी भरती आहे. टोटल 14 जागा आहेत, नंबर ऑफ व्हॅकन्सीज. त्यामध्ये बघा, पदाचे नाव कबड्डी खेळाडू या पदासाठी भरती होत आहे. पात्रता बघा, उदयोन्मुख खेळाडू असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. नोकरी ठिकाण जे असेल ते ठाणे असेल, त्यामुळे चांगली संधी आहे स्पोर्ट्स कोटातून अप्लाय करणाऱ्या उमेदवारांसाठी. याची जी संपूर्ण माहिती जी आहे ती https://thanecity.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन ती चेक करू शकता. तर मित्रांनो, त्यानंतर बघा, IITM Indian Institute of Tropical Meteorology Pune येथे होणाऱ्या भरतीबाबत. ही भरती मित्रांनो सांगितल्याप्रमाणे टोटल 10 जागांसाठी होत आहे. जागा या टोटल 10 जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत. पदाचे नाव बघा, सायंटिस्ट बी या पदासाठी ही भरती होत आहे. त्यानंतर बघा, जागा कशा प्रकारे आहेत. SCसाठी 3 जागा राखीव आहेत, STसाठी 2 जागा राखीव आहेत, OBCसाठी 4 आणि टोटल अशा 9 जागांसाठी ही भरती होत आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे तुम्हाला या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी? 60 गुणांसह मास्टर्स पदवी किंवा BE, BTech, MTech, त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. ही जी संपूर्ण माहिती तुम्हाला tropmet.res.in/careers या वेबसाईटवर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या मिळून जाईल. इथेच तुम्हाला Indian Institute of Tropical and मेट्रोलॉजीच्या वेबसाईटवर मिळून जाईल. नक्कीच तुम्ही जर यासाठी क्वालिफाय असाल तर या पदासाठी सुद्धा अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, वेगवेगळ्या जाहिराती ज्या प्रसिद्ध झालेल्या आहेत महाभरतीबरोबर नक्की तुम्ही यासाठी सुद्धा प्रयत्न करू शकता. महत्त्वाचं म्हणजे यातील भरपूर ज्या जाहिराती आहेत त्या थेट मुलाखत डायरेक्ट इंटरव्ह्यूद्वारे होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला चांगली संधी याची मिळू शकते. नक्कीच यापुढचे अपडेट्स तुम्हाला महाजॉब या चॅनलद्वारे मिळून जातील.
त्याचबरोबर मित्रांनो, सबस्क्राईब करा जॉब स्टेशन या चॅनलला. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही जॉब आहेत आपण जॉब स्टेशन चॅनलमार्फत कव्हर करत आहोत. त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. नक्की मित्रांनो, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा जॉब रिलेटेड नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. धन्यवाद.